हुंडाई मोटर्स इंडिया कंपनी आणि इलाक्षी हुंडाईच्या वतीनं नगर येथील सर्व हुंडाई ग्राहकांसाठी सतरा नोव्हेंबर रोजी हुंडाई अल्वेज कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. या कॅम्पमध्ये नवीन गाड्यांच्या स्पॉट बुकिंग वर दहा हजार रुपयांपर्यंतची ॲक्सेसरीज ग्राहकांना मोफत देण्यात आली आहे. तसेच free car perfume, free head cushions सह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजवर वीस टक्के डिस्काउंट ग्राहकांना देण्यात आले. यासोबतच प्रत्येक कारच्या इंटेरियर क्लिनिंग अँड बॉडी कोटिंगवर वीस ते तीस टक्के पर्यंत डिस्काउंट देण्यात आलेत.
नमस्कार, मी युवराज भोसले, सर्व्हिस हेड, इलाक्षी हुंडाईतर्फे. आज आपलं सावेडी उपना उपनगरामध्ये हुं हुंडाई अल्वेज अराउंड you कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. आतापर्यंत सकाळी दहा वाजल्यापासून आतापर्यंत अपेक्षेपेक्षा ग्राहकांचा आपल्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. आतापर्यंत जवळजवळ सोळा ते सतरा गाड्यांचं आपलं रिपोर्टिंग झालेलं आहे. संध्याकाळी पाच ते साडेपाचपर्यंत अजून आम्ही आहोत. तरी ग्राहकांनी अजूनही उत्स्फूर्त प्रतिसाद द्या, म्हणजे फायदा घेण्यासाठी आपण अ, ज- लवकरात लवकर भेट द्यावी आणि विविध योजनांचा, सेलचा, सर्व्हिसचा, गाड्याच्या इव्हॅल्युएशनचा, आपण यो नवीन योजनांचा डिस्काउंटचा लाभ जरूर घ्यावा, ही आम्हाला नम्र आपल्याला नम्र विनंती करतो.
नमस्कार. इलाक्षी हुंडाई अ, आजचा जो कार्यक्रम आहे म- गाडी चेकअपचा, हा चांगल्या प्रकारे नेहमी हा कार्यक्रम ते आयोजित करतात. सावेडी नगर मनमाड रोडवर आज हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे आयोजित होत आहे आणि यांचा वारंवार ग्राहकांसाठी सेवा देण्याचं चांगल्या प्रकारे हे असते. तरी सगळ्या लोकांनी चांगल्या प्रकारे सहकार्य करावं.
नमस्कार, मी आज अ, नगर मनमाड रोड अ, हुंडाई इलाक्षी हुंडाई शोरूमला अ, आज इथं यांनी चेकअपचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर अ, अतिशय सुंदर प्रकारचा हा कार्यक्रम ठेवलेला आहे. गिफ्ट व्हाउचर वगैरे पण मिळालेले आहेत आणि हे भिंगारदिवे सरांनी पण आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचं गायडन्स केलं आहे आणि मला इथं येऊन खूप चांगलं वाटलं. तर हुंडाईची सर्व्हिस खूप छान आहे, याबद्दल मी हुंडाईचे आभार व्यक्त करतो.